पिंपरी-चिंचवड महापालिकेचे संकेतस्थळ गेल्या अनेक दिवसापासून अपडेट झालेले नाही. त्यामुळे करदात्या नागरिकांना महापालिकेमार्फत होत असलेल्या कामांची माहिती मिळत नाही. त्यासाठी महापालिकेचे संकेतस्थळ लवकरात लवकर अपडेट करण्याची मागणी नगरसेविका अश्विनी चिंचवडे पाटील यांनी महापालिकेकडे केली आहे. याबाबत नगरसेविका चिंचवडे यांनी महापालिका आयुक्त श्रवण हर्डीकर यांना निवेदन दिले आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की, महापालिकेच्या संकेतस्थळावर क्षेत्रीय कार्यालयनिहाय विविध विकास कामांचे दिलेले आदेश, करारनामे मागील वर्षाचे उपलब्ध आहेत, परंतु चालू वर्षाचे नाहीत. त्यामुळे शहरातील करदात्या नागरिकांना विकास कामांची माहिती मिळत नाही. तसेच महापालिकेच्या संकेतस्थळाचा उद्देशही सफल होत नाही. संकेतस्थळावरील कामाचे आदेश या शीर्षकावर क्लिक केले असता मागील वर्षाची माहिती दिसत आहे. त्यामुळे नागरिकांना चालू वर्षाच्या कामाची माहिती मिळत नाही. प्रशासनाने अ, ब, क, ड, इ आणि फ या सर्व क्षेत्रीय कार्यालयांमार्फत विविध कामांचे मागील वर्षाचे दिलेले आदेश संकेतस्थळावर दिसत आहेत, परंतु चालू वर्षाचे अपडेट दिसत नाही. तत्कालीन आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांच्या कार्यकाळात महापालिकेचे संकेतस्थळ दररोज अपडेट होत होते. कामाचे आदेश, काम करणाऱ्या ठेकेदारांची संपूर्ण माहिती दिली जात होती. त्यामुळे सामान्य जनतेला घरबसल्या महापालिकेत होत असलेल्या विविध घडामोडी व कामांची माहिती समजत होती. परंतु गेल्या काही दिवसापासून महापालिकेचे संकेतस्थळ अपडेट होत नसल्याने करदात्या नागरिकांना माहिती मिळणे कठीण झाले आहे. महापालिकेच्या प्रशासकीय प्रभागात होत असलेली विविध विकास कामे, त्यावर होत असलेला खर्च, कामाची मुदत, काम करणारा ठेकेदार, कामाचा आदेश, त्याच्याशी महापालिकेने केलेला करारनामा आदी सविस्तर माहिती नागरिकांना समजत नाही. आरोग्य, शिक्षण, झोपडपट्टी निर्मूलन विभाग, विद्युत, पाणीपुरवठा, क्रीडा, नागरी वस्ती, माहिती तंत्रज्ञान आदी कामकाजाचे अपडेट दिसत नाही, असे नगरसेविका चिंचवडे यांनी निवेदनात म्हटले आहे. पिंपरी-चिंचवड महापालिकेमार्फत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वांसाठी घरे हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. शहरातील रहिवासी असलेल्या पण शहरात घर नसणाऱ्या नागरिकांनी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन महापालिकेने केले आहे. संकेतस्थळावर ऑफलाईन साईट ओपन होत आहे, त्याच्यावर अर्जाचा नमुना देखील आहे. परंतु ऑनलाईन अर्ज करण्याची साईट ओपन केली असता वेबसाईट करंटली अंडर मेंटेनन्स असा उल्लेख येत आहे. सर्वसामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे महापालिकेचे संकेतस्थळ लवकरात लवकर अपडेट करण्यात यावे, अशी मागणी नगरसेविका चिंचवडे यांनी केली आहे.